नमस्कार, Tai kitchen यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत अतिशय सोप्या पद्धतीने नाईन्टीनच्या काळातील अतिशय खुसखुशीत, आतून वरतून कुरकुरीत आणि गोडाचं कोटिंग केलेली छान अशी लाल आणि हिरवी लवंगी मिरची, जी शाळेच्या बाहेर मिळणारी, मुले तर अगदी आवडीने खाणारी ही मिरची आपण आज बनवणार आहोत आणि तेही सोप्या पद्धतीने घरच्या घरी. हो, अगदी बोटावर मोजता येईल एवढेच साहित्य याला आपल्याला लागणार आहे आणि आपण ही recipe घरी बनवू आणि आपल्या मुलांना अतिशय आपल्या आठवणी ताज्या करण्यासाठी हे त्यांना खायला देऊ. तर बघा किती छान अशी ही मिरची बनवून तयार होते. त्यासाठी आपण इथं एक वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे, दोन चमचे मी इथं बारीक रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अगदी चिमूटभर एवढं बेकिंग पावडर घेतलेलं आहे आणि मिरचीच्या कलरसाठी मी हिरवा आणि लाल कलर घेतलेला आहे. तर हा फूड कलर आहे आणि हा आपण आपल्या पिठामध्ये वापरणार आहोत. तर परातीमध्ये मी इथं तांदळाची पिठी काढून घेतलेली आहे, त्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेते आणि बेकिंग पावडर टाकून घेत आहे. आता हे छान मी मिक्स करून घेते. आता नॉर्मल टेम्परेचरचं म्हणजेच थंडही नाही आणि गरमही नाही, जे नॉर्मल आहे ते पाणी मी इथं घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. तर आपलं इथं छान असं स्मूथ पीठ तयार झालेलं आहे. बघा किती नरम झालेलं आहे. आता यावरती थोडंसं तेल टाकून मी याला परत थोडंसं मळून घेणार आहे. तर इथं आपलं तेल टाकल्याच्या नंतर पीठ छान मळून झालेलं आहे. आता याला मी दोन भागांमध्ये डिवाइड केलेलं आहे. आता आपल्याला दोन प्रकारच्या मिरच्या बनवायच्या आहे. तर इथं मी सगळ्यात अगोदर लाल कलरचा एक थेंब टाकून घेते. आता या पिठामध्ये मी लाल कलर छान मिक्स करून घेतलेला आहे. आता असाच आपण हिरवा कलर सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तर एक थेंब मी यामध्ये हिरवा कलर टाकून घेते आणि तोही मिक्स करून घेते. तर आपले दोन्हीही कलर इथं तयार झालेले आहे. तर बघा आता यामधील मी छोटासा गोळा घेतलेला आहे, बघू शकता असा, आणि याचं थोडासा रोल केलेला आहे आणि मध्ये असं चप्पट करायचं आणि हलक्या हाताने याला दुमडून घ्यायचं. तर बघा असं केल्याने आपल्या मिरचीमध्ये छान असा एअर तयार होतं आणि आतून आपली मिरची खूप खुसखुशीत होते. तर याचे आता आपण छोटे छोटे कट करून घेणार आहोत. हातावरती आपण आता मिरची वळून घेणार आहोत. तर बघा दोन्ही हाताच्या घोट्यांमध्ये आपण अशा पद्धतीने मिरची वळून घेतलेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये मी ठेवून घेते. दुसरी सुद्धा मी अशीच तयार करून घेणार आहे. तर बघा आहे ना आपल्या ओरिजिनल मिरच्यांप्रमाणे हिरवी मिरची दिसते. अशाच पद्धतीने मी लाल सुद्धा मिरची तयार करून घेते.
तर बघा आहे की नाही सोपी. तिला फोल्ड करून घेतलेला आहे. हिचे पण आपण छोटे छोटे कट करून घेणार आहोत आणि हातावरती मिरची वळून घेणार आहोत. अगदी सहज आरामात होतात या मिरच्या. तर बघा आता इथं माझ्या दोन्हीही मिरच्या बनवून तयार करणार आहे मी. तर बघा इथं माझ्या संपूर्ण मिरच्या बनवून तयार झालेल्या आहे. आता आपण मिरची तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा तेल हलकंसं गरम झालेलं आहे, आपल्याला कडकडीत तेल गरम नको आहे. तर इथं बघा मी थोडासा तुकडा टाकून बघितलेला होता. आता एक एक मिरची करून मी यामध्ये तेलामध्ये टाकत आहे. तर मावेल तेवढ्याच मिरच्या आपण तेलामध्ये टाकणार आहोत. आणि आता ह्या मिरच्या छान कमी गॅसवरती आपण आलटून पलटून एक दोन ते तीन मिनटं एक बॅच तळायला लागणार आहे. तर बघा इथं छान अशा तळून झालेल्या आहे. आता आपण लालसुद्धा मिरची अशीच तळून घेणार आहोत. संपूर्ण मिरच्या अशाच तळून घेणार आहोत आपण. तुम्ही सुद्धा अशाच मिरच्या बनवून तयार करा आणि तुमच्या आठवणी ताज्या करा आणि तुमच्या मुलांना सुद्धा या आठवणी सांगा. तर बघा इथं आपल्या संपूर्ण मिरच्या तळून झालेल्या आहे. बघा किती खुसखुशीत झालेल्या आहे आतून. आता आपण पाक तयार करणार आहोत. एक वाटी रव्यासाठी मी इथं एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने आता साखर बुडेल एवढं मी त्यावरती पाणी टाकून घेतलेलं आहे. पाक बनवण्यासाठी आपल्याला जास्त पाणी टाकायची गरज नाही. आपल्याला एक तारीपेक्षाही जास्त पाक असला तरी चालेल, एक तारी पाक आपल्याला करायचा आहे. तर बघा इथं आता पाक कसा चेक करायचा मी प्लेटमध्ये दाखवते. तर इथं आपला पाकाचा थेंब आहे ना तर लांब पसरत आहे, म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाही. आता बघा अजून आता एक तीन ते चार मिनिटांनी परत मी ताटा ताटलीमध्ये थेंब टाकलेला आहे आणि आता आपला पाक तयार झालेला आहे. तर इथं मी यामध्ये संपूर्ण मिरची टाकून घेत आहे. आता मात्र आपल्याला कंटिन्यू हलवत ही मिरची आपल्या पाकामध्ये मिक्स करायची आहे. अगदी साखरेचं कोटिंग या मिरचीवरती येईपर्यंत आपण याला हलवतच राहणार आहोत. तर बघा इथं हलवत हलवत आपल्या मिरचीला पूर्ण साखरेची कोटिंग लागलेली आहे पाकाची. तर हे घ्या, आपल्या इथं मिरच्या तयार झालेल्या आहे. अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि गोड आहे की नाही लाल हिरवी अतिशय सोप्या पद्धतीने बनवलेली लवंगी मिरची. वाव, किती छान. आम्ही तर हिला लवंगी मिरचीच म्हणणार आहोत. तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज ताईस kitchen यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.